नमस्कार मंडळी, आज मी इथे येणाऱ्या बैलपोळ्यानिमित्त जे आपण पंचपक्वानांचं जेवण करतो बैलपोळ्यासाठी ते मी इथे करून दाखवणार आहे. चला तर मग लवकर स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी मोजून हरभरा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी आता तीन वाट्या ती ज्या वाटीने डाळ घेतलेली आहे त्याच तीन वाट्या इथे मी पाणी टाकणार आहे. तर ही डाळ मी आता कुकरमध्ये शिजवून घेत आहे. हे बघा, तीन वाट्या पाणी घातलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर इथे मी एक चिमूटभर फक्त हळद आणि एक चमचा ऑइल घातलेला आहे. तर ऑइल यासाठी की ते फसफसू नये जास्त आणि पाणी बाहेर येऊ नये कुकरमधनं, त्यासाठी. तर आपण आता शिट्ट्या करायला ठेवूया. त्यानंतर आता मी भाताची तयारी करत आहे. तर इथे मी एक कप छोटा जो चहाचा असतो स्टीलवाला, तर तेवढे मी तांदूळ घेतलेले आहे धुवून स्वच्छ, आणि त्यासाठी मी तीन कप पाणी टाकलेलं आहे आणि धुवून स्वच्छ ते भात लावलेला आहे. त्यानंतर आपण आता इथे करूया काळ्या मसाल्याच्या भाजीची तयारी. तर त्यासाठी मी इथे कांदा भाजायला ठेवलेला आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या भाजायला ठेवलेल्या आहे. त्यानंतर खोबरं ठेवलेलं आहे, ते सगळं वाटून घेण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आता बघूया, पाच सहा शिट्ट्या झाल्यानंतर डाळ व्यवस्थित मशी मऊसूत शिजलेली आहे. त्यानंतर आपण इथं आता जी कटाची आमटी आहे ती बनवणार आहे. त्यासाठी मी वाटण तर तयार केलेलं आहे. त्यानंतर तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची कडकडीत फोडणी दिलेली आहे. जे वाटण मी तयार केलं होतं ते यात टाकलेलं आहे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर हळद टाकली आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर हा जो काळा मसाला आहे तो घरी तयार केलेला आहे, तो मी इथे घातलेला आहे. व्यवस्थित कालून घ्यायचं आहे, ते मिक्स करायचं आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे आता जे आपण हरभऱ्याची डाळ शिजवली त्याचं जे पाणी निघालं आहे ते टाकलं आहे. कटाच्या आमटीमध्ये आपण मोस्टली सणांच्या वेळेस जे पुरण करतो त्यावेळेस आपण तेच पाणी वापरतो हरभऱ्याच्या डाळीचं. त्यांनी खूप छान टेस्ट येते आणि थिकनेस येतो जे आपण कटाची आमटी करतो त्याला. तर जितकं तुम्हाला पाहिजे तितकं पाणी घालायचं आहे. त्यानंतर मस्त एक उकळी फुटून द्यायची आहे कडकडीत. मस्त तीन ते चार मिनटं उकळी फुटून द्यायची. बघा, मस्त आपली कटाची आमटी पण रेडी झाली आहे. तर आता जी पुरणाची डाळ शिजवली आहे त्यामध्ये ज्या वाटीने मी प पुरणाची डाळ घेतली होती हरभऱ्याची, तीच अर्धा वाटी आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. तुम्ही साखर पण घालू शकता. आणि ते व्यवस्थित असं गूळ मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता मी जे पुरणाच्या पोळ्या करण्यासाठी लागणारं पीठ आहे ते रेडी करणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
एकजीव करायचं आणि त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत आणि तो पंधरा ते वीस मिनटं असा व्यवस्थित भिजवायला ठेवून द्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं घट्टच मळायचा तो गोळा. हे झालं आहे आपलं पुरणपोळीसाठी लागणारं पीठ मळून झालं आहे व्यवस्थित असं. त्यानंतर आता जे आपण गूळ मिक्स करून जे हरभऱ्याची डाळ गरम केली होती ती आता पुरण गाळून घेऊ या. त्यासाठी आपण इथे जी पुरण गाळण्याची चाळणी आहे ती मी वापरली आहे आणि हे गरम गरमच पुरण गाळून घ्यायचे, कारण की गार झालं की ते लवकर गाळता येत नाही. त्यानंतर हे बघा, मी इथे पुरण गाळून घेतलेलं आहे, ते थोडंसं गरम आहे त्यामुळे मी उलटणीने ते एकत्र करत आहे. त्यानंतर थोडंसं गार झालं की हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण करूया पुरणाच्या पोळ्या. तर यासाठी इथे आता मी रेग्युलर पुरणाच्या पोळ्या नाही करते, तर दोन पाते लाटून पुरणाच्या पोळ्या कशा करायच्या ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर छोटे छोटे दोन गोळे घ्यायचे आहे पिठाचे जे आपण मळलेलं आहे पुरणपोळ्यासाठी. त्यानंतर ते पाते मीडियम साईजचे लाटून घ्यायचे आहे. जास्त पातळ पण नाही लाटायचे आणि जास्त जाड पण नाही. हे बघा, दोन्ही पण व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे आणि एकसारखे पाते करायचे आहे. दोघांची साईज सेम असली पाहिजे. व्यवस्थित असा गोलाकार देऊन लाटून घेऊया. खूप छान होते या पद्धतीने पुरणाची पोळी केल्यानंतर. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही जर आत्तापर्यंत व्हिडिओ बघत असेल तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही या बैलपोळ्याला करून बघा आणि मला सांगा कसे झाले ते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. हे बघा, एक लाटून झाला आहे, आता मी दुसरे लाटून घेत आहे. तर यामधलं जे छोटं आहे साईजने ते आपण व्यवस्थित मार्जिन बघू त्यांची आणि जे छोटं आहे साईजने त्यावरती आपण पुरण भरायचं आहे. ओके, हे बघा, आता एक छोटा आहे तर हे जे मोठं आहे ते साईडला ठेवूया आणि जे छोटं आहे त्यावर आपण पुरण भरूया. तर या पुरणाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्या या पात्यावरती स्प्रेड करणार आहे पुरणाचा गोळा घेऊन. गोल करून घ्यायचा चांगला, म्हणजे स्प्रेड करायला इझी जातो तो. आणि सेंटरला ठेवायचा जे पाता आपण लाटलंय ते आणि तिथून सगळीकडे स्प्रेड करायचं व्यवस्थित. हे बघा, असं ठेवून घ्यायचं आणि सगळीकडे व्यवस्थित असं पुरण स्प्रेड करून घ्यायचं पूर्ण पात्याभर. मस्त असं पातळ पण होतं आणि आणि या पात्याची पुरणपोळी केल्यानंतर पुरणपोळी फुटण्याचे चान्सेस खूप कमी असतात, फुटतच नाही शक्यतो याने.
हे बघा, ते पूर्ण स्प्रेड करून घेतलेली आहे. याने काय होतं, छोटे पात पुरण स्प्रेड करायला ठेवलं ना, जेव्हा आपण पुरण स्प्रेड करतो ना त्यावेळेस ते आपोआप थोडं थोडं मोठं व्हायला सुरुवात होतं, म्हणजे स्प्रेड होतं, पातं पण स्प्रेड होतं. त्यामुळे जे वरची जी पातं ठेवणार आहे आपण ते मोठं असलं पाहिजे. तर हे पूर्ण कॉर्नर व्यवस्थित असे पॅक करून घ्यायचे आहे. थोडंसं कुठे पण लूज नाही ठेवायचं, कारण की त्याच्यामधनं पुरण बाहेर पडतं जेव्हा आपण ती पोळी तव्यावर भाजतो तेव्हा. तर व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे, उलटी करायचं आहे ते, आणि खालच्या साईडनं पण व्यवस्थित असं त्याचे सर्व साईडने तोंड बंद करून घ्यायचे. थोडंसं पीठ टाकायचं आहे, थोडंसं हलक्या हाताने असं थापून घ्यायचं आहे, कारण की काय होतं ते जे पुरण आहे ते व्यवस्थित असं सेट होऊन जातं सगळीकडे. हे बघा, असं थोडंसं एकदम नॉर्मल हलक्या हाताने घेतलं की नंतर लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची. तुम्हाला जेवढी पातळ लाटायची तेवढी लाटा. हे बघा, मी पातळ लाटते तरी पण त्यामधनं पुरण बाहेर येत नाही. आणि साईडचे जे ग साईड जी आहे पुरणाच्या पोळीची ती व्यवस्थित दाबली गेल्यामुळे साईडने पण पुरण बाहेर येत नाही. झाली आपली पुरणाची पोळी मस्त अशी. बघा किती मोठी केली आहे तरी पण त्यामधनं पुरण काही बाहेर येत नाही. आता व्यवस्थित यावर तूप लावून आणि भाजून घेऊया तव्यावर आपण. मी खालच्या साईडने ऑलरेडी पुरणाच्या पोळीला तूप लावून घेतलं होतं. आता वरच्या साईडने पण व्यवस्थित तूप लावून घेऊया. मी इथे हाताने लावलं आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्पून पण यूज करू शकता. थोडं थोडं खालच्या साईडने बघायची, जास्त जळेपर्यंत भाजायची नाही. आता आपण उलटी करूया. हे बघा, मस्त अशी भाजली गेली आपली पुरणाची पोळी. आणि व्यवस्थित असं हे करायची, जास्त पटपट उलटायची पण नाही, नाही तर मग शक्यतो पुरणाची पोळी फाटायची किंवा जी चटणी आहे ती त्या पुरणाच्या पोळीमध्ये जायची भीती असते. हे बघा, आता आपण खालच्या साईडने पण व्यवस्थित अशी भाजून घेऊया. मस्त अशी झाली आहे पुरणाची पोळी तयार. तुम्ही जास्त तूप पण लावू शकता. तर आपण दुसरी पण एक पुरणाची पोळी तयार करूया. सेम करायचं आहे, दोन गोळे घ्यायचे आहे, त्यासाठी दोन मस्त छोट्या छोट्या पोळ्या आपण म्हणतो किंवा पाते ते लाटून घ्यायचे. जो छोटं आहे त्या त्यावरती आपण पुरण स्प्रेड करायचं. हे बघा, खूप सिंपल आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सिंपल वे आहे, याने पुरणाची पोळी फुटणारच नाही तुमची, कधीच नाही. स्प्रेड करून घेतलं की जे मोठं लाटलेलं पातं आहे ते वरून टाकायचं आणि व्यवस्थित कडा दाबून घ्यायचा. कडा मोकळ्या सोडायच्या नाही दाबायला, कारण की कसं आहे, मोकळ्या सोडल्या की त्यामधनं पुरण बाहेर येतं. तर आता पातं छोटं होतं आहे तर मी थोडंसं मोठं करून घेतलं आहे, हातानेच थोडंसं मोठं केलेलं आहे. त्यानंतर हे बघा, व्यवस्थित असे सगळे कॉर्नर पॅक करायचे आहे.
त्यानंतर उलटे करून कम जी खालची साईड आहे त्याला पण कॉर्नर व्यवस्थित पॅक करून घ्यायचे, जेणेकरून पुरण बाहेर येणारच नाही. आणि थोडंसं पीठ टाकून थोडंसं त्याला आपण जशी भाकरी थापतो तसं थापून घ्यायचं आहे, म्हणजे ते पुरण जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, पुरण बाहेर पण पडत नाही. त्याच्यानंतर आपण सेम पद्धतीने भाजून घेऊया तूप लावून. हे बघा, व्यवस्थित अशी भाजली जाते पुरणाची पोळी. आणि तुम्हाला तर माहितीच आहे पुरणाची पोळीची टेस्ट किती छान लागते ते. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली आहे. झाली आपली पुरणाची पोळी तयार. चला तर मग आता बघूया नेक्स्ट. तर आता इथे मी थोडेसे भजे काढणार आहे. तर त्यासाठी मी कांद्याचे भजे काढणार आहे. त्यासाठी मी कांदा बारीक उभा चिरून घेतला आहे. त्यामध्ये मीठ, ओवा व्यवस्थित असा हातावर कुस्करून टाकला आहे. त्याचा स्मेल खूप छान येतो. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची घेतली आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. हिरवी मिरची जी आहे ती अशी कट करून आणि भज्यामध्ये टाकायची, खूप छान स्मेल आणि टेस्ट तर खूप छान लागते भज्यांची, खूपच मस्त लागते. तर एकदा ट्राय करून बघा. आता आपण बेसन पीठ घालणार आहे. त्यानंतर यावर लाल तिखट, हळद वगैरे टाकूया आपण आता. बघा, हळद टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया. लाल तिखट कमी टाकायचं आहे कारण की आपण ऑलरेडी हिरवी मिरची टाकलेली आहे. तर हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. जर तुम्हाला भजे कुरकुरीत पाहिजे असेल तर जास्त पातळ नाही करायचं. जेव्हा आपण कांद्यांचे भजे करतो त्यावेळेस एकदम नॉर्मलसं पाणी टाकायचं आणि थोडंसं घट्टसरच पीठ टाकायचं. तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही सोडा पण टाकू शकता, पण मी इथे नाही टाकला सोडा. थोडंसं पाणी घालून थो घट्टसरच ठेवायचं, नॉर्मल थोडंसं फक्त ओलसर ओलसर झालं पाहिजे. हे बघा, इतकी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर आता मी तेल गरम करायला ऑलरेडी ठेवलेलं होतं. आपण डायरेक्ट आता भजे काढायला घेऊया. तुम्हाला जेवढी साईज लागत असेल, छोटे मोठे, त्याप्रमाणे तुम्ही भजे तळायला घेऊ शकता.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी या पद्धतीने मी जसं केलं आहे त्या पद्धतीने, आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी वाटली माझी रेसिपी. त्यानंतर आता इथे तर आपण दूध घेतो याच्याबरोबर खायला पुरणपोळीबरोबर, आमच्याकडे त्याला गुळवणी म्हणतात, पण मी आता इथं तांदळाची खीर केलेली आहे. तर ही तांदळाची खीर मी कशी बनवलेली आहे, जो भात मी शिजवला होता आपल्यांना याच्याबरोबर कटाच्या आमटीबरोबर खायला, तर तोच थोडासा घेतला, मिक्सरमधनं बारीक करून घेतला, त्याच्यामध्ये वेलची पूड टाकली थोडीशी, ती पण त्याच्याबरोबर बारीक करून घेतली, थोडंसं एक चमचा तूप टाकलं आणि याच्यात व्यवस्थित जे मिश्रण आहे भाताचं आणि वेलचीचं ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे थोडक्यात. त्यानंतर आता मी इथे मिक्सरचं भांडं धुवून त्यात घातलेलं आहे थोडंसं. याच्या गठुळ्या नंतर फुटतात व्यवस्थित जेव्हा उकळी येते तुमच्या याला खिरीला त्यावेळेस. त्यानंतर याच्यामध्ये आता हे व्यवस्थित फोडून घेऊया आणि याच्यामध्ये आपण तुम्हाला जितकी क्वांटिटी पाहिजे तितकं तुम्ही दूध ॲड करू शकता. तर मी इथं दूध ॲड केलेलं आहे एक मोठा कप. त्यानंतर या गठुळ्या व्यवस्थित उकळी आल्यानंतर फोडून घ्यायच्या आहे पळीच्या साहाय्याने. त्यानंतर मी इथे आता चवीनुसार साखर टाकलेली आहे तीन चमचे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही अशी खीर तुम्ही ट्राय करा पुरणाच्या पोळीबरोबर, इतकी छान लागते, याची टेस्ट खूप छान लागते. म्हणजे झटपट तुम्हाला जर वेळ नसेल आणि तांदळाची खीर खायची असेल आणि तुमच्याकडे शिजलेला भात असेल तर तो भात तुम्ही मिक्सरमध्ये काढून आणि मस्त तुपामध्ये परतून घ्यायचं साजूक तुपात आणि खीर करायची, खूप छान लागते. नक्की ट्राय करा, मला नक्की सांगा व्हिडिओ कसा लागला, कसा वाटला आणि लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.